बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत शेर्लेतील ग्रामस्थांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. विजयादशमीच्या मुहूर्तावर हा पक्ष प्रवेश घेण्यात आला. सावंतवाडी तालुक्यातील शेर्ले गावातील पानोसेवाडी येथील ग्रामस्थ यांनी शेर्ले सरपंच प्रांजल जाधव यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी जिल्हाप्रमुख संजू परब, तालुका प्रमुख बबन राणे, परीक्षित मांजरेकर, शिवसेनेचे शाखा प्रमुख अनिल पिंगुळकर यांनी त्यांचं शिवसेना पक्षात स्वागत केलं.
दसऱ्याच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. हा दसरा सर्वांना शुभ जावो. दसरा म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आणि आजच्या दिवशी आम्ही शेर्ले ग्रामस्थांचा प्रवेश घेत आहोत. सन्माननीय शेर्ला सरपंच प्रांजल जाधव, बाबा धुरी व आमचे सन्माननीय तालुकाध्यक्ष बबनजी राणे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ग्रामस्थांचा प्रवेश घेत आहोत आणि त्यांना मी या तुमच्या माध्यमातून अभय देतो की त्यांचे कुठचंही काम असू दे, तहसीलदार काम असू दे, पोलीस स्टेशनचं काम असू दे, आम्ही तुमच्या मागे शिवसेना सन्माननीय दीपक केसरकर, सन्माननीय निलेश राणे तुमच्या मागे सदैव राहतील अशी मी या दिवशी त्यांना ग्वाही देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.